नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की सध्या एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे झारखंडवर तयार झालेलं आहे. ते उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे. पण जेव्हा ते मध्य प्रदेशकडे सरकेल तेव्हा वाऱ्यांची दिशा ही महाराष्ट्रावरून येण्याची शक्यता आहे आणि पर्यायाने थोडं महाराष्ट्रात तुरळक किंवा विरळ पावसाची शक्यता वाढू शकते. महाराष्ट्र जरी मान्सूनने व्यापला असला तरी मान्सून ट्रफ ही आता बरीच पुढे सरकली आहे. आज एकोणीस तारखेला पूर्व भारताकडून हलकासा मान्सून पुढे सरकला आहे आणि संपूर्ण बिहार त्यांनी कव्हर करून आता उत्तर प्रदेशमध्ये तो प्रवेश करणार आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेले बावीस तारखेला दिल्लीपर्यंत हा प्रवास करेल असा अंदाज आहे आपला. सध्या जे पावसाळी परिस्थिती बघतो आहोत ती मध्य प्रदेशच्या ही वरती म्हणजे उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये बघतो. म्हणजे या मॉडेलनुसार जरी कमी दाबाचं क्षेत्र हे झारखंडवरून आता उत्तर प्रदेशकडे सरकलेलं आहे असं दिसतंय आणि थोडं पूर्व विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार झालं आहे. गुजरातमधील पाऊसही आता राजस्थानमध्ये सरकला आहे. आता उद्या वीस तारखेला काय होऊ शकतं? जर कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशकडे सरकलं तर महाराष्ट्राच्या काही भागात थोडा त्याचा परिणाम होईल. त्यामुळे उद्या देखील या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. विदर्भ, मराठवाडा उत्तर, त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि कोकणमध्ये पाऊस राहील. थोडं मराठवाड्याचा पूर्व आणि दक्षिण भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. विदर्भामध्ये बावीस तारखेलाही पाऊस आहे आणि कोकणातही पाऊस आहे, मात्र इतरत्र पाऊस कमी झाला आहे. महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण तेवीस तारखेला बऱ्यापैकी कमी आहे, परंतु सकारात्मक गोष्ट या ठिकाणी अशी आहे की बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्र दोन्हीकडे पावसास अनुकूल स्थिती आहे. शिवाय मान्सून ट्रफ उत्तर भारतामध्ये आहे. मात्र आपण बघतो की चोवीस तारखेला दक्षिण भारतातील पाऊस उघडतोय. पंचवीस तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. सव्वीस तारखेला वातावरणीय बदल बंगालच्या उपसागरात सुरू झालाय, अरबी समुद्रात सुरू झालाय. कोकणात पाऊस वाढणार आहे, विदर्भात पाऊस वाढणार आहे. सत्तावीसला महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ किंवा स्थानिक स्वरूपाचं वातावरण आणि जोरदार पावसाळी वातावरण कोकणमध्ये सुरू राहणार आहे. अठ्ठावीसला थोडा हलका प्रभाव काही भागात महाराष्ट्रात राहील, त्यामध्ये कोकणाचा प्रभाव अधिक राहील.
आपण बघतो ते कमी दाबाचं क्षेत्र हे गुजरात आणि पश्चिम मध्य प्रदेशवर असणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि कोकणातही मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. शिवाय बंगालच्या उपसागरातून एकापाठी एक कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्याला जुलैमध्ये देखील मोठे पाऊस बघायला मिळू शकतात. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र महाराष्ट्रात उद्या वातावरण निवळण्याची शक्यता दाखवली आहे. एकवीस तारखेलाही वातावरण बऱ्यापैकी निवळलेलंच राहील. स्थानिक वातावरण काही भागात असणार आहे. पावसाचा खंड नाही आहे, महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे स्थानिक पाऊस पडू शकतो काही ठिकाणी. बावीस तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होईल. चोवीस तारखेलाही विदर्भ, कोकण पावसाळी वातावरण राहून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असेल. पंचवीसपर्यंत तसं फारसं पावसाळी वातावरण नाही. पुन्हा सत्तावीस तारखेपासून वातावरणी बदल अपेक्षित आहे आणि स्थानिक वातावरण महाराष्ट्रात सुरू होईल पावसाचं. अठ्ठावीसला विद पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असणार आहे. एकोणतीसलाही स्थानिक पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे. तीस तारखेलाही स्थानिक वातावरण महाराष्ट्रात राहील. एक तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून एक कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं आहे. त्याचा महाराष्ट्रावर उत्तरेकडून प्रभाव आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण विदर्भ आणि कोकण असं मुसळधार पावसाचं वातावरण दोन तारखेला जुलैमध्ये असण्याची शक्यता आहे. शिवाय कमी दाबापाठी कमी दाब आहे. पुन्हा एक कमी दाब हा लगेचच ओरिसावर आहे आणि एक कमी दाब हा लगेच पुढे गुजरातच्या दरम्यान सरकतोय. म्हणजे आपण जर आता बारकाईने बघितलं तर या ठिकाणी एक कमी दाब आहे आणि या ठिकाणी एक कमी दाब निर्माण होतोय आणि एकापाठी एक कमी दाब असे तयार झाले की मग महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता वाढणार आहे. आपण या मॉडेलनुसार बघितलं तर मात्र आपल्याला मुंबईच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती तयार झालेली दिसते. थोडं पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण दिसतंय. संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या पुढील दहा दिवसामध्ये आहे. उद्या थोडं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. एकवीस तारखेला थोडं स्थानिक वातावरण उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ यामध्ये असू शकतो. बावीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता आहे, उत्तर कोकणासहित. यामध्ये मराठवाड्याचा उत्तरेकडील भागाचा समावेश असेल. विदर्भासह उत्तर महाराष्ट्र हे पावसाळी राहणारे, शिवाय पावसाळी सरींची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे पाऊस उघडतोय असं म्हणता येणार नाही. आपण बघतो तेवीस तारखेला देखील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. चोवीस तारखेला देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, जळगाव, नाशिकसह अनेक भागात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. त्यामुळे अंदाज बदलतोय. पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात आणि नाशिक जिल्ह्यात पंचवीसलाही पाऊस आहे. सव्वीसलाही चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सत्तावीसपासून मोठं पावसाळी क्षेत्र पूर्व विदर्भात असेल. कोकणातली पाऊ कोकणातील पावसाळी परिस्थिती सातत्याने चालूच आहे. मान्सून पुन्हा एकदा जोरदार सक्रिय व्हायला सत्तावीस तारखेला सुरुवात करेल. सत्तावीसला उशिरा विदर्भाकडे पावसाळी वातावरण असेल. अठ्ठावीस तारखेला पहाटेच विदर्भात संततधार पाऊस असणार आहे. आपण बघतो मोठं पावसाळी क्षेत्र अठ्ठावीस तारखेलाही पूर्व विदर्भात आहे. यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचाही काही भाग पूर्वेकडील भाग असेल. फार आनंदाची गोष्ट आहे. घट जी पावसाची नोंदली जाणार होती महाराष्ट्रामध्ये ती उघडी बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे आणि मान्सून सरी लगातार महाराष्ट्रामध्ये बरसणार आहेत. अठ्ठावीस तारखेला आपण ते वातावरण बघतो. अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, पुणे, सातारा आणि कोकण या भागात हे वातावरण राहणारच आहे. शिवाय मोठं प वातावरण नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये राहणार आहे. एकोणतीसपासून मान्सून सरींचा जोर महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यात वाढणार आहे. तीस तारखेलाही महाराष्ट्रात हलक्या मान्सून सरी किंवा मध्यम स्वरूपाच्या मान्सून सरी होत राहणार आहेत. आपण बघतो मोठ्या पावसाची कसर भरून काढणारा हा मान्सूनच्या सरी आहेत. सातत्याने बरसल्यामुळे पाण्याची लेव्हल वरती येणार आहे आणि रानं उपळण्या एवढं पाणी जवळपास शेतांमध्ये होणार आहे. त्यामुळे काही विभाग जरी सुटले असले तरी असं वाटतं की पिकांना जीवदान देणारा पाऊस सातत्याने महाराष्ट्रामध्ये होत राहील. आपण बघतो विदर्भ, उत्तर महाराष्ट्र.